मी माझं नाव धनाजी सूर्यवंशी आणि ही मी दहा दिवस झालं म्हणजे सोयाबीन काढायच्या काढायला येते, म्हणजे आठ दिवस अगोदर आणलेला आहे. आणि ही कमी लेबर आणि कमी खर्चामध्ये दीड लिटरमध्ये एक एकर रान काढते. फक्त सोयाबीन जास्त वाळू द्यायचं नाही, ज- जास्त उन्हात काढायचं नाही. तसं एक दोन शेंगा नुकसान होत्यात बरं, त्याच्यामध्ये लय झालं तर एक एकरमध्ये एक पायलीभर फुटल, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त नुकसान नाही. फक्त शेतकऱ्यांना काळजीपूर्वक थंडीच्या पारी सकाळी दहा वाजेस्तर जर काढला तर चार एकर रान काढू शकतो. आणि ह्याचे नुकसान काहीच नाही, महाग फक्त कडप्या टाकलेल्या गोळा करून बनबी लावायचं. लेबरचा खर्चा टोटल पाच हजार रुपये असले लेबरला एकरी, तर हा ट्रॅक्टर पाचशे रुपये पूर्ण एक पिशवी काढून गोळा होते.
अं, मला सांगा, आणखीन काय काय कामं करता ह्याच्यावर?
काम ऊसातली सरी करताय, चार फुटाच्या सरीतली पेरणी, फवारणी, आपली पाळी, टोटल शेतातले जे असतील. आणि महत्वाचं म्हणजे मला ही बैल नसल्यामुळं बैलाचं टोटल काम दुंडे हाणायचं महत्वाचं होतं. दुंडे हाणायला सोयाबीन मध्ये नंबर एक आहे, छोटा आहे आणि पाच दुंडे आरामशीर चालतात ह्याच्यावर.